नाशिकात कुलस्वामिनी ज्वेलर्स जळगावकर यांची दुसरी शाखा सुरू. नाशिकच्या इंदिरानगर परिसरात मागील 22 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं सुंदर दागिन्यांची घडणावळ व शुद्ध सोन्यापासून बनवलेल्या दागिन्यांसाठी सुप्रसिद्ध असलेलं कुलस्वामिनी ज्वेलर्स जळगावकर यांची दुसरी शाखा नाशिकमधील वासननगर पाथर्डी इथं खास नाशिककरांच्या आग्रहास्तव, ग्राहकांचा मिळालेला अपूर्व प्रतिसाद आणि विश्वासाच्या जोरावर शुक्रवार व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. "तुमचा विश्वास हीच परंपरा" अशी टॅगलाईन घेऊन 22 वर्षापूर्वी सुरू केलेल्या कुलस्वामिनी ज्वेलर्सच्या या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन या दालनाचे संचालक निलेश सराफ यांच्या मातोश्री प्रमिला सराफ यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वक्रतुंड हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सागर मंडलिक, नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, नाशिक मध्यचे आमदार देवयानी फरांदे यांच्यासह निलेश सराफ, ज्योती सराफ, अभिषेक सराफ, प्रिया सराफ, सिद्धेश सराफ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सत्यनारायण पूजेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. हजारो लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या या कुलस्वामिनी ज्वेलर्सच्या उद्घाटनानिमित्त आता सोने मजुरीचे दर ग्राहकांच्या हातात असणार आहे. अर्थात आपल्या प्रियजनांकरता सोने वस्तू खरेदीवर मजुरीचे दर हे दागिने विकत घेणारे ग्राहक स्वतः ठरवतील. या दालनाची खास वैशिष्ट्य म्हणजे 22 कॅरेट हॉलमार्क दागिने. हे दागिने बदलतेवेळी सोन्याच्या वजनात घट घेतली जाणार नाही. बिनघटीचे हॉलमार्क प्रमाणित दागिने, आकर्षक डिझाईन, पारदर्शक व्यवहार, योग्य भाव, योग्य मजुरी आदी वैशिष्ट्यांसह इथं 925 इटालियन सिल्वर अर्थात चांदीच्या वस्तूंची 1000पेक्षा अधिक आकर्षक डिझाईन आहेत. यासोबतच शुद्ध चांदीचे देवदेवतांचे टाक, चांदीच्या मूर्ती, पूजा उपकरणं, फॅन्सी पायल, जोडवे, चोख भांडी मिळण्याचं हे एकमेव दालन आहे. या दालनाविषयी अधिक माहिती कुलस्वामिनी ज्वेलर्सचे संचालक निलेश सराफ, अभिषेक सराफ व प्रिया सराफ यांनी दिली आहे.
आजपासून 22 वर्षापूर्वी 6 फेब्रुवारी 2003 रोजी इंदिरानगर सारख्या एका भागामध्ये आम्ही आमचं पहिलं दालन चालू केलं होतं कुलस्वामी ज्वेलर्स जळगावकर नावाने. जळगाव शहरामध्ये 70-75 वर्षाची परंपरा असलेलं आमचं सराफ कुटुंब, अहिराव कुटुंब यांच्या जळगाव शहरामध्ये तीन फर्म चालू असताना एक नाशिक जिल्ह्यात कुठेतरी आपली पण एक फर्म असावी ह्या एका भावनेने दृष्टीने आम्ही नाशिकमध्ये पहिली एक ब्रँच चालू केली 6 फेब्रुवारी 2003 रोजी इंदिरानगर भागात कुलस्वामी ज्वेलर्स जळगावकर नावाने. 22 वर्षामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य, अखंड प्रेम व महत्त्वाचं म्हणजे आपला सर्वांचा विश्वास याच्या जोरावरती आम्ही आज 14 फेब्रुवारी 2025 रोजी आमची दुसरी नवीन शाखा वासननगर येथे कुलस्वामी ज्वेलर्स जळगावकर शाखा नंबर 2 या नावाने चालू करत आहोत.
दुकानामध्ये आपल्याकडे खूप असंख्य प्रकारच्या मंगळसूत्र, टॉप्स, इटालियनच्या 1000हून अधिक डिझाईन अशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर जसं इंदिरानगरवासियांनी आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे, तसं पाथर्डी फाटा परिसरातील नागरिकांनी आणि ग्राहकांनी आम्हाला आमच्या शॉपला भेट द्यावी ही त्यांना विनंती. तसेच सुवर्ण वार्षिक योजना ही सर्वांसाठी ओपन आहे. त्याच्यामध्ये 11 आणि 1 अशा आणि 12 आणि 1 अशा स्कीम त्यात आहे.
व्हॅलेंटाईन डे असल्यानेच आज हा आम्ही उद्घाटनाचा निर्णय घेतला आणि सर्व कपल्सला माझी हीच विनंती आहे, आज सर्वांनी इथे येऊन आपल्या पार्टनरसाठी नक्की खरेदी करा. आजची इथली खरेदी तुमची एक विश्वसनीय ठिकाणी होणार असल्याने ती तुम्हाला कायम लक्षात राहील.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले डॉक्टर सागर मंडलिक यांनी कुलस्वामिनी ज्वेलर्सला शुभेच्छा दिल्या. तसेच या दालनात सुवर्ण वार्षिक योजना देखील सुरू असून त्याचा लाभ सर्व ग्राहकांनी घ्यावा असं आवाहन संचालकांतर्फे करण्यात आलं. कुलस्वामिनी ज्वेलर्सच्या राजसारथी सोसायटीजवळ इंदिरानगर इथं व आजची नवीन शाखा वासन नगर, पाथर्डी, नाशिक इथं आहे. या उद्घाटन प्रसंगी परिसरातील नागरिक व ग्राहकांनी उपस्थिती लावली. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.